महसूल सप्ताह, अतिक्रमणमुक्त रस्ते व वृक्ष लागवड उपक्रम. मालेगाव महसूल विभागाने छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर तीन ऑगस्ट रोजी तालुक्यातील मेडशी, मोंगळा, किन्हीराजा, करंजी, शिरपूर आणि चांडस या आठही महसूल मंडळामध्ये विशेष उपक्रमाअंतर्गत अतिक्रमित रस्ते मोकळे करून रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवड करण्यात आली. या उपक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी तहसीलदार दीपक फुंदे, उप अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय गजानन नागरे, नायब तहसीलदार अरविंद करांगडे, सुनील देशमुख, रंजना गोरे, सर्व मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, महसूल सेवक, संबंधित गावचे सरपंच, पोलीस पाटील व संबंधित गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे रस्ते अतिक्रमणमुक्त झाले असून पर्यावरण संवर्धनासाठी ठोस पाऊल उचलले गेले आहे. ग्रामस्थांमध्ये पर्यावरणाबाबत जागरूकता निर्माण होत असून महसूल विभागाच्या या उपक्रमाचे सगळीकडे स्वागत केले जात आहे.